नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉकमध्ये आणि आज आपल्या वाय डी टॉकमध्ये गेस्ट म्हणून आलेले आहेत प्रोफेसर योगेश आहेर सर.
नमस्कार.
नमस्कार sir. Sir, Pyrans Institute of I B M A, थोडक्यात Institute of Business Management and Administration या ठिकाणी टी पी ओ म्हणून काम बघताय. आज ते आपल्याला महत्त्वाच्या टिप्स देणार आहेत की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्यांच्या नोकरीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, कशा पद्धतीने त्यांनी प्लेसमेंटसाठी सपोर्ट मिळवला पाहिजे आणि त्यातल्या त्यात ॲज अ अँट्रप्रोनर ते कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवतात याबद्दल आपल्याला सांगणार आहेत. तर सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या प्रोग्राममध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
सो आता मला तर माहिती आहे SWOT analysis म्हणजे काय, की म्हणजे strength, weakness, opportunities and threats.
Opportunity, threats.
But याचं ॲक्च्युली प्रॅक्टिकली मुलांनी जे कोणी एज्युकेशन घेत आहे त्यांनी ऑन पेपर कसं करावं याला थोडं तुम्ही एक्सप्लेन कराल का?
ऑन पेपर कसं करावं याबद्दल जर सांगायचं झालं तर माझ्याकडे फर्स्ट इयरमध्ये जेव्हा मी मुलांना शिकवतो तर माझ्याकडे फर्स्ट इयरमध्ये ऑर्गनायझेशनल बिहेवियर हा माझ्याकडे एक सब्जेक्ट आहे.
ओके
ज्या वेळेला मुलांनी मी हा ऑर्गनायझेशन बिहेवियर सब्जेक्ट शिकवतो, तो सब्जेक्ट शिकवत असताना पहिले आठ एक आठ दहा दिवस मी मुलांची फक्त वेवलेंथ अंडरस्टँड करतो की आलेला जो काही क्राऊड आहे तो क्राऊड आपल्याकडे नक्की कसा आलेला आहे, जेणेकरून मला कुठल्या वेवलेंथ शिकवायचा आहे याचा मला एक अंदाज येऊन जातो. त्यानंतर मग मी काय करतो की मुलांची एक ॲक्टिव्हिटी घेतो. ती ॲक्टिव्हिटी जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की त्यांना मी सांगतो की तुम्ही काय करा, तुम्ही पहिल्यांदा तुमचं SWOT analysis करा. एक पेपर घ्यायचा आहे त्यांनी आणि त्या पेपरवर ते पेपर चार भागामध्ये विभागायचा आहे आणि तो चार भागात विभागल्यानंतर पहिल्या भागात लिहायचं त्यांची स्ट्रेंथ, विकनेसेस, अपॉर्च्युनिटी आणि थ्रेट्स.
ओके okay
मुलांना मी दहा मिनटं देतो आणि दहा मिनटं त्यांना सांगतो की ही ॲक्टिव्हिटी तुम्ही परफॉर्म करायची. तुमचे डोळे पाच मिनटं दहा मिनटं बंद करा आणि विचारा स्वतःला की माझ्यामध्ये नक्की काय काय क्वालिटीज आहेत, काय काय स्ट्रेंथ आहेत माझ्याकडे.
हम्म.
मग माझ्याकडे कम्युनिकेशनची स्किल आहे का, मी प्रेझेंटेशन देऊ शकतो का, मी चांगला निगोशिएटर आहे का, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मी रिकॉल करायला लावतो आणि त्या गोष्टी त्यांना मी पॉईंट आउट करून नोटबुकवरती लिहायला लावतो किंवा पेपरवरती लिहायला लावतो.
हम्म. हम्म, हम्म.
ती नोटबुक पेपरवरची ॲक्टिव्हिटी पाच दहा मिनिटाची झाली की मुलांना सांगतो की तुम्ही प्रत्येकानं पुढे यायचं आहे आणि पुढे येऊन तुम्ही जे काय लिहिलेलं आहे त्या पेपरवरती ते सगळ्या मुलांना सांगायचं आहे. मग तुम्ही तुमचे स्ट्रेंथ आत्ता असा असू शकेल की एखाद्या मुलाच्या त्या स्ट्रेंथच्या क्वाड्रंटमध्ये एकही पॉईंट येणार नाही, काही अडचण नाही त्यांनी, परंतु तुम्ही आता सुरुवात केली कुठेतरी.
हम्म. हम्म.
आणि एम बी ए कोर्स आणि अदर ग्रॅज्युएशन कोर्सचा जर तुम्ही जर विचार केला तर एम बी एमध्ये हेच एक एक्स्ट्रा गोष्ट आहे जी रिक्वायर्ड आहे, ते म्हणजे स्किल्स डेव्हलपमेंट.